हार्डीकर हॉस्पिटलमध्ये गेल्या वीस वर्षांपासून कामावर असणाऱ्या कामगारांना तडकाफडकी कामावरून काढल्याच्या निषेधार्थ या कामगारांनी निषेध व्यक्त केला. नववर्षाच्या सुरुवातीलाच गेले वीस वर्षांपासून हॉस्पिटलमध्ये सेवा देणाऱ्या कामगारांना तडकाफडकी कामावरून काढून टाकल्याने कामगार हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलनास बसले आहेत.
हा. हा, तर, आ, मागणी म्हणजे असे आहे की आम्ही कामावर असताना त्यांना आम्ही अ, कामाला सुटायच्या टायमाला त्यांनी औंध स्पॉट आम्हाला कॅबिनमध्ये बोलून लेटर हातात दिलं आणि उद्यापासून कामाला नाही यायचे सांगितले. तर ते ब- ऐकून आम्हाला आ- अचानक धक्का आला. तर त्याचे कारण विचारलं तर ते म्हणले आम्ही मशिनरी आणू. आता आम्हाला सांगा, मशिनरी काय काम करणार आहे? पेशंट उचलणार आहे का? मशीन पेशंटला युरिन पॉट देणार आहे का? मशीन पेशंट एक्सरे नेणार आहे का? मशीन पेशंटला बेडपाट देणार आहे का? मशीन पेशंटची सेवा करणार आहे का? हे आमची फसवणूक केली. आमच्या मालकाने आमच्या संग असं वर करायला नव्हतं पाहिजे.
तर कोणतीही पूर्वसूचना न देता आम्हाला कामावरून कमी करण्याचा निर्णय हा आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा असल्याचं या कामगारांनी सांगितलं.
हा, तिथं काही सुविधा म्हणजे आ, ह्याच्या म्हणजे अत्याधुनिक जे सुविधा पाहिजे तिथं, म्हणजे जेणेकरून की तिथं सेक्युरिटीला जे लागतंय ते तिथं काही सुविधा नाहीये. फक्त एक शिट्टी, एक दंडा हातात दिलाय आणि सिक्युरिटीचं काम क- से- करून घेतात. त्याला जे लागतं म्हणजे डिटेल मेटल डिटेक्टर चेकिंगसाठी लागतं, त्यांना आम्ही वारंवार हे करून सुद्धा आम्हाला ते काही मिळालेलं नाहीये. आणि आम्हाला तडकाफडकी कामावरनं काढण्यात आलेलं आहे. तीस तारखेला आम्हाला संध्याकाळी सहा वाजता हातात लेटर दिले आणि सांगितले की उद्यापासून तुम्ही कामाला यायचं नाही. कारण काही नाही दिलेले आम्हाला, डायरेक्ट लेटर दिलं, स- कामावरनं का कमी करण्यात येत आहे म्हणून तुम्हाला.
तर मनमानी कारभारामुळे हा विभाग बंद करावा लागल्याचं डॉक्टर चावला यांनी सांगितलं.
तुम्हाला जसं सांगितलं मी की पंधरा दिवसापूर्वीच जेव्हा रोटेशन ड्युटीज जेव्हा अजून मागणी केली की अजून मॅनपॉवरची आम्हाला मॅनपॉवर पाहिजे, साफसफाई आणि बाकीच्या गोष्टी ज्या हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटीबद्दल आहे लोक पाहिजे, तेव्हा मॅनपॉवर प्लॅनिंग केलं. मॅनपॉवर प्लॅनिंगमध्ये असं लक्षात आलं की अठ्ठेचाळीस तास दर आठवड्याला लेबर लॉ प्रमाणे आपण ड्युट्या कराव्यात आणि ते ड्युट्याचे जेव्हा लिस्ट लावली गेली शुक्रवारी की पुढच्या सोमवारपासून म्हणजे तीन दिवस आपण आधीच हे दाखवण्यात आलं की ह्या ड्युटी रोटाप्रमाणे करावं, तर त्या रोटेशनमध्ये न येता त्यांनी शनिवारी संध्याकाळी अचानक संपावर गेले. बाहेरून जेव्हा नाईट ड्युटीला येणारे जेवढेही परिचारिका आणि बाकीचे जे लोक असतात त्यांना आत येऊ नाही दिलं. मला आतले जे स्टाफ होते त्यांच्याकडनंच हे काम करून घ्यायला लागलं. आता काही महिन्यापूर्वीच पोलीस आयुक्त ह्यांच्या ऑफिसमधनं जे निर्देश आले होते की सिक्युरिटी आणि हाऊसकीपिंग ह्या सगळ्या संदर्भात ते सगळे क्वालिफाईड पाहिजे होते आणि त्याच्याबरोबर ट्रेन स्टाफ वगैरे पाहिजे होते, ते आपल्याकडे हे आलेलं होतं. त्याप्रमाणे आपण त्यांना ट्रेनिंग देण्याचं किंवा बाकीचं बोलण्याचा आपण प्रयत्न केलेला होता. दुसरं इन हाऊस हे दोन्ही सर्व्हिसेस होते, हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटी. जे आम्ही इन हाऊसकीपिंग वाले जे आहे त्याला आपण क्लोज डाऊन केलेत. हे जे सब युनिट्स होते ते आपण फक्त क्लोज केलं. क्लोज केल्यामुळे त्याला आपण रिट्रेंचमेंट असं बोलतो आणि रिट्रेंचमेंटमध्ये जे काही त्यांना देणं असतं वगैरे, जसं काही त्या महिन्याचं सॅलरी, नोटीस पिरियडची पूर्ण सॅलरी, त्यांचं ग्रॅच्युटी, कॉम्पन्सेशन आणि त्यांचं जे काही बोनस आहे, बाकीचं जे काही त्यांचे ड्यूज आहे, लिव्ह एनकॅशमेंट, हे सगळं काही त्यांना देण्यात आलेलं आहे.